महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत दुःखद बातमी आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये निधन झालेलं आहे. DGCA यांच्याकडून यासंदर्भात अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. अजितदादा पवार यांच्यासोबत 6 जणांचा मृत्यू या विमान अपघातामध्ये झालेला आहे. बारामतीमध्ये विमान लँडिंग दरम्यान अजितदादा पवार यांचे विमान हे कोसळलेले आहे. सकाळी सभेसाठी जात असताना बारामती इथे विमान लँडिंगच्या वेळेस हा दुर्दैवी अपघात हा झालेला आहे. यामध्ये अजितदादा पवार यांच्यासह 6 जणांचा मृत्यू हा झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मृत्यू या विमान अपघातामध्ये झालेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांची एक वेगळीच ओळख होती. अजितदादा पवार यांना आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.